हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत मुगाची खिचडी. हे दोन वाट्या तांदूळ घेतले ह्या वाटीने आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. साधी सोपी सिंपल करणार आहेत, पण ते खडे मसाले टाकणार नाही, काही नाही, साधी सोपी करणार आहेत. त्यासाठी फोडणीसाठी कांदा, जिरे, मोहरी, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर, हे हिरवी मिरची आणि हळद. पण आता हे स्वच्छ धुवून घेऊ, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आपण त्याच्यात कुकर आपलं गरम झाले, आपण तेल टाकून घेऊ त्याच्यात. तेल गरम झालं असेल आता आपण याच्यात मोहरी टाकून घेऊ. मोहरी, तेल, जिरे. आता मोहरी जिरे तडतडले, आपण आता त्याच्यात लसण टाकून घेऊ. कांदा, त्याच्यात आपण थोडं मीठ टाकू, म्हणजे कांदा पटकन लाल होते. आपण हिरवी मिरची टाकून घेऊ, हळद टाकून घेऊ, कोथिंबीर, तांदूळ. साधी सोपी पण छान लागते अशी खिचडी, लहान मुलं तर आवडीने खातात. आपण टोमॅटे बटाटा काही टाकला नाही, एकदम साधी. आता याच्यात आपण पाणी टाकून घेऊ. तर पण याच्यात पाणी भरपूर टाकू. आपल्याला एकदम आता एकदम मोकळी करायची नाही खिचडी, गाळा खिचडी करायची, त्याच्यामुळं आपण याच्यात पाणी तांदळापेक्षा ती जास्त टाकले पाणी. आता आपण झाकण लावून ठेवू. आपण कांद्यापुरतंच मीठ टाकलं होतं, आता हे याच्यात टाकून घेऊ.
आता आपण याला झाकण लावून तीन चार शिट्ट्या होऊन देऊ, चार होऊ देऊ, म्हणजे गाळा मस्त खिचडी होती. आता आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या. आता आपण उतरून घेऊ आणि त्या त्या खिचडीसाठी फोडणी तयार करू. तेल गरम झाले आपलं, आता मोहरी टाकू, जिरे, खिचडी तर तयार झाली. आता दुसरी करायची का बघ. चला आपली खिचडी तयार झाली, फोडणी तयार झाली. आता आपण सर्व करू. ती छान मऊ झाली एकदम. चला आपल्या आता आपण सर्व केली. तर आपण वरून फोडणी टाकू. चला तर मग किचन आईची मधली खिचडी तयार झाली. चला तर मग किचन आईची मधली खिचडी तयार झाली. अशी करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू मग पुढच्या रेसिपीला. Thank you. चला त्याच्यावर टाकू आपण साजूक तूप.